नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं परत एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण मस्त असा भरपूर सारण घातलेला गुबगुबीत खुसखुशीत खमंग रुचकर स्वीटकॉर्न पराठा बनवणार आहोत. चवीला अप्रतिम लागतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा पराठा गार झाला ना तरीसुद्धा आहे तसाच मऊसूत खुसखुशीत राहतो. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी तीन वाटी स्वीटकॉर्न कुकरमध्ये फक्त एक शिट्टी करून घेतली आहे. थोडंसं मीठ टाकायचं आणि फक्त एक शिट्टी करून घ्यायची आहे. यामधलं पूर्ण पाणी निथळून घेतलेलं आहे आणि गार होण्यासाठी आपल्याला हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण कणिक मळायला घेऊया. तर मी इथं तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा ओवा टाकलेला आहे. सोबतच इथे मी चमचाभर कसुरी मेथी घेतली आहे. ती अशा पद्धतीने आपल्याला हाताने चोळून यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे पराठे छान असे मऊसूत खुसखुशीत होतात. तुम्ही तेलाच्या ऐवजी तूप जरी टाकलं ना तरीसुद्धा चालेल. तर आता आपल्याला हे जे साहित्य आहे ते थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. साहित्य थोडंसं मिक्स करून झालं की आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकत व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचं आहे. जसं आपण चपातीचं वगैरे पीठ मळतो ना त्याच पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. हे जे पराठे आहेत ना ते चवीला अप्रतिम लागतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जेवढं यामध्ये स्टफिंग भरू शकतो ना तेवढं भरता येतं. म्हणजे जेवढं आपल्याला सारण भरायचं आहे तेवढं आपण यामध्ये भरून घेऊ शकतो. तर इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे आणि एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे. तर आता आपण दहा पंधरा मिनिटासाठी हे बाजूला ठेवून देऊया आणि आपण जे पराठ्याचं स्टफिंग करणार आहोत ना ते करून घेऊया. तर इथे स्वीटकॉर्न गार झाल्यानंतर मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहेत. तर फक्त मिक्सर एक दोन वेळा बंद चालू करत आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. पाणी पूर्ण नितळून घ्यायचं आणि स्वीटकॉर्न गार झाल्यानंतर आपल्याला ते वाटून घ्यायचे आहेत. तर मी ते वाटून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे, एक चमचा धनेपूड टाकून घेतलं आहे, अर्धा चमचा आमचूर पावडर, एक चमचा लाल तिखट आणि पाव चमचा हळद टाकलेली आहे. तर सोबतच इथे मी एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून टाकलेला आहे आणि अर्धी वाटी कोथिंबीरसुद्धा एकदम बारीक अशी चिरून घेतली आहे. तर तुम्ही इथे लाल तिखटाच्या ऐवजी हिरवी मिरची जरी टाकली ना बारीक चिरून तरीसुद्धा चालेल. तर मी इथे लाल तिखट टाकलेलं आहे. तर सर्व साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला चमच्यानी. तर बघा इथे मी सर्व साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि अगदी परफेक्ट आपलं हे स्टफिंग तयार झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. तर आता आपण पराठे बनवायला घेऊया. तर आपण जे पीठ मळून घेतलेलं होतं ना तर त्याला आपण थोडंसं तेल लावून घेऊ आणि पीठ छान असं मऊ करून घेऊ, म्हणजे पराठे आपल्याला व्यवस्थित असे लाटता येतील. तर इथं पीठ मी व्यवस्थित असं मऊ करून घेतलेलं आहे. छान आपलं सॉफ्ट पीठ तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला जेवढा पराठा बनवायचा आहे ना त्या आकाराचा आपल्याला पिठाचा गोळा घ्यायचा आहे. तर मी ते एक छोटासा गोळा तयार करून घेते पिठाचा.
सध्या बाजारामध्ये खूप सारे स्वीटकॉर्न विकायला येत आहेत आणि शिवाय स्वस्तसुद्धा आहेत. तर तुम्ही हा पराठा एकदा नक्की बनवून बघा, खूप छान लागतो चवीला. आणि पहिल्यांदा जरी तुम्ही बनवत असाल ना तरीसुद्धा एकदम परफेक्ट जमतो आणि छान असे मस्त खुसखुशीत त्याचे पराठे तयार होतात. तर इथं मी पिठाचा गोळा त्याला थोडंसं कोरडं पीठ लावून घेतलेलं आहे. आता आपण सुरुवातीला हे लाटून घेऊया. तर मी इथं स्क्वेअरवाला म्हणजे चौकोनी आकाराचा पराठा बनवणार आहे. तर हे बघा, मी एवढ्या आकाराचा गोल पराठा लाटून घेतला आहे. आपण चपाती बनवतो ना त्यापेक्षा थोडासा जाडसर लाटायचा. तर हे बघा, अशा पद्धतीने मी थोडीशी जाडसर ह्याची चपाती लाटून घेतली आहे. आता काय करायचं आपल्याला यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. तर आपल्याला जेवढं सारण हवं ना तेवढं आपण यामध्ये भरू शकतो. अगदी व्यवस्थित पराठे होतात, अजिबात फाटत नाहीत. तर इथे बघा, मी दोन चमचे यामध्ये सारण भरून घेतलेलं आहे. तर मी याला चौकोनी आकार देणार आहे, यासाठी त्याला मी चौकोनी शेपमध्ये अशा पद्धतीने सारण ठेवून घेतलं आहे. वरून थोडंसं कोरडं पीठ भुरभुरायचं आणि त्याच्या ज्या साईडच्या कडा आहेत त्या आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायच्या आहेत. तुम्ही गोल देखील पराठा बनवू शकता किंवा त्रिकोणी बनवायचा असेल तर तसासुद्धा बनवू शकता. तर हे बघा, अशा पद्धतीने मी त्याच्या चारी बाजू फोल्ड करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला थोडंसं हलक्या हाताने हा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर परत थोडंसं मी कोरडं पीठ टाकून घेते वरती आणि हलक्या हाताने आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. म्हणजे फक्त त्याला आपल्याला शेप द्यायचा आहे, जास्त लाटायची गरज नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने मी पराठा लाटून घेतला आहे. तर इथं आपला पराठा तयार झालेला आहे लाटून. आता आपल्याला फक्त याला भाजायचं आहे. अगदी साधी सोपी पद्धत आहे आणि चवीला खूप छान लागतो. तर इथं मी तवा गरम करून घेतला आहे, त्यावरती थोडंसं तूप लावून घेते. तुम्ही तूप, तेल, बटर काहीही लावू शकता, पण तुपामुळे चव खूप छान होते आणि पराठेसुद्धा छान असे खुसखुशीत तयार होतात. तर इथं पराठा तव्यावरती टाकून घेतल्यानंतर वरच्या बाजूने सुद्धा मी थोडंसं तूप लावून घेते. आता आपण पलटून घेऊया. मीडियम गॅस ठेवायचा आणि मीडियम गॅसवरती मस्त खरपूस पराठा भाजून घ्यायचा. चवीला अगदी अप्रतिम लागतात, रंगसुद्धा एकदम मस्त येतो पराठ्यांना. मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, कारण हे पराठे गार झाल्यानंतर आहे तसेच मस्त खुसखुशीत राहतात. तर दोन्ही बाजूनी मस्त असा खमंग खरपूस पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे तूप लावून. तर हा जो स्वीटकॉर्न पराठा आहे ना, दिसायला जेवढा सुंदर दिसतोय तेवढाच खायलासुद्धा अप्रतिम लागतो. तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. तर इथे मी दोन्ही साईडनी खमंग खरपूस हा पराठा भाजून घेतलेला आहे. आता याच पद्धतीने आपण राहिलेले सुद्धा सर्व पराठे बनवून घेऊया. तर मस्त असा आपला खमंग खुसखुशीत गुबगुबीत भरपूर सारण घातलेला स्वीटकॉर्न पराठा रेडी आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथं मस्त असे गुबगुबीत खुसखुशीत आपले स्वीटकॉर्न पराठे तयार आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.